मला गद्दार म्हणणाऱ्या लोकांनी आता गद्दारी करावी मला आनंद आहे काही लोक मलाच गद्दार म्हणत होते आता तिकीट मिळणे केली काही लोक पक्षांतर करेंगे तो उनको क्या साधू बोलेंगे आप आयात केलेला उमेदवार उभा करावा लागेल हे मी भाकीत केलेलं आहे आणि ते होणार आहे हे बघा निवडणुका आल्यानंतर कोणी आमच्याकडे येईल कोणी त्यांच्याकडे जाईल हे तो चलता आहे बाई बस मे तिकीट नाही मिला तर दुसरे बस मे बैठते तसं चालतंय संजय मला जळगाव जिल्हा जळगाव त्यांचं काम आहे जळगाव जिल्हा हा शिवसेनेचा बाले किल्ला आहे आणि या बाले किल्ल्यामध्ये सरसेनापती जे बाले बाले किल्ल्यामध्ये शिवसेना प्रमुख यायचे आणि जळगावचं नाव घ्यायचे त्या बाले किल्ल्यामध्ये शिवसेना कुठे आहे हे बघायला संजय राऊत उद्या येत आहेत किती जागा लढतात हे मला माहीत नाही भाऊ जळगाव ग्रामीणचा उमेदवार अद्यापही एवढा उभा ठरलेला नाही भाऊ आपण या ठिकाणी बोलला होता हे त्यांच्या पक्षाचा विषय आहे त्यांनी काय करावं काय नाही करावं हा त्यांचा विषय आहे पण मी जे बोललो आहे ते मागच्या काळातलं सत्य आहे भाऊ एक चर्चा आहे की देवकर शिवसेनेच्या मार्गावरती आहेत आणि त्यांच्या शिवसेनेच्या मार्गावर असून जळगाव ग्रामीण मध्ये ते तुमच्या विरोधात उभे राहणार आहे मला गद्दार म्हणणाऱ्या लोकांनी आता गद्दारी करावी मला आनंद आहे काही लोक मलाच गद्दार म्हणत होते आता तिकीट मिळणे केली काही लोक पक्षांतर करेंगे तो उनको क्या साधू आप ठीक आहे आयात केलेला उमेदवार उभा करावा लागेल हे मी भाकीत केलेलं आहे आणि ते होणार आहे अरे गल्ला होता वापरताना आला ते दाढीवाल्या एकनाथ शिंदेने वापरलाय देवेंद्रजीने वापरला अजितदादाने वापरलाय वापरला महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा एवढे महामंडळ जे समाजाचे होती ते करण्याची अक्कल कधी यांना आली नाही सांगायचा अर्थ असा आहे की जे करतायत एक मुख्यमंत्री आहे की जो दोन वर्षामध्ये चौदा वेळेस जळगाव जिल्ह्यामध्ये आला रेकॉर्ड आहे आणि पंधरा वेळेस आठ तारखेला येत आहेत सांगायचा अर्थ असा आहे की काम करणारा मुख्यमंत्री आहे काम करणारे उपमुख्यमंत्री आहे घर गर गरघर -गर -गर फिरणारा मुख्यमंत्री आमचा त्यामुळे आम जलते आहे सोग्स हा चिंतन अजित हे मला माहित नाही मला जे माहिती